राहाता तालुका वकील संघाच्या सन 2025-26ची पदाधिकाऱ्यांची पदाची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. अध्यक्षपदी ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अजित खर्डे तर सचिव ॲडव्होकेट सुधीर बोठे हे निवडून आले. महिला अध्यक्षपदी ॲडव्होकेट कविता भालके, सहसचिवपदी ॲडव्होकेट शरद तांबे, खजिनदारपदी ॲडव्होकेट प्रवीण साप्ते यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी निवड झालेल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब यांनी सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वरिष्ठ न्यायाधीश माननीय शेख साहेब, वरिष्ठ न्यायाधीश राजपूत साहेब, न्यायाधीश फुलारी साहेब, न्यायाधीश जोशी मॅडम, न्यायाधीश तट साहेब तसेच कनिष्ठ न्यायाधीश भरड साहेब, न्यायाधीश गिरगावकर साहेब उपस्थित होते. बारचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विलास ब्राह्मणे, सचिव ॲडव्होकेट संतोष थेटे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ आणि नवीन विधिज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वकील संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे कामकाज प्रशंसनीय आहे. बारचे अध्यक्षपद हे जबाबदारीचे असते. आपणही वकिली करत असताना यातून गेलेलो आहोत. नूतन अध्यक्षांनी सर्व सदस्य आणि पदाधिकारी यांच्या मदतीने चांगले कामकाज करावे. अडचणी येत राहतात, अशावेळी आम्ही सहकार्य करू, असे आश्वासन अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब यांनी व्यक्त केले.
त्यांना मनाने अभिनंदन. इलेक्शन जिंकणं is more important and to be on post. आणि तसंही माझी कुठे गेले तर आपण खूप विश्वास शकत नाही. त्याने जे काम केलं, हायर पोस्ट, हायर रिस्पॉन्सिबिलिटी. आम्ही सुद्धा वकिलातूनच, आम्ही 18 वर्ष वकिली केली, त्यानंतर आता जज झालो. सगळे आमचे सहकारी जजेस पण तसे होते. सगळेच जज वकिलातूनच होतात. तर आम्हाला माहिती आहे इलेक्शन कसे असतात, कसे निवडले जातात, कसं किती ताण असतं इलेक्शनच्या वेळी अँड आफ्टर इलेक्टेड. हे जे काम आहे बार पूर्ण सांभाळणं, it is not easy, it is very very tough job. कारण काही घडलं तर अध्यक्ष, काही घडलं तर अध्यक्ष, म्हणजे अध्यक्ष एकच आहे माणूस की तो जबाबदार असतो, त्याच्याशिवाय कोणच नाही. तर आपण एकमेकांशी सहमती आणि कॉपरेशनने आलं केलं तरच होणार आहे.
कुठल्याही अडचणी, वकिलांच्या अडचणी आम्हाला माहिती आहे. प्रत्येक वर्षी आज समजा पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडे पार्किंग आहे पण 100 लोकच आहे, पण पुढच्या वर्षी अजून काय होणार आहे, वाढणार लोक 15, 20, 50 तरी वाढतील, मग परत पार्किंगचा प्रॉब्लेम. म्हणजे अशा प्रत्येक वर्षी आपल्याला असं मागच्या वर्षी प्रॉब्लेम होता तो पुढच्या वर्षी परत नवीन नवीन याने येत राहणार आहे. जे काही अडचणी असेल आमच्याकडून सॉल्व्ह होत असेल तर आम्ही करू आणि कधी आमची मदत लागली तर आम्ही तर आहोतच, अदरवाईज ऑल्सो. आणि तसं आपण भेटतच राहू. Thank you, thank you.
बिनविरोध निवड केल्याबद्दल बारच्या सर्व सदस्यांनी धन्यवाद मानले. सर्वांना बरोबर घेऊन चांगले कामकाज आम्ही सर्व पदाधिकारी करू. राज्याचे जलसंधारण तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे नेहमी राहाता तालुका बारसाठी भरीव सहकार्य लाभत असल्याचे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी यांनी आपल्या मनोगतात म्हटले.
2004-5च्या दरम्यान साधारणतः 65-70 वकील या ठिकाणी प्रॅक्टिस सुरू केली, पण आज या ठिकाणी साधारणतः 270-75 वकील कार्यरत आहे. आता या ठिकाणी जे काही कोर्टाची अपूर्तता आहे, तर या ठिकाणी एक सहकार न्यायालयाची मागणी आम्ही आमचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच सहकार मंत्री माननीय CM Fadnavis साहेब हायकोर्ट यांच्याकडे एक सहकार कोर्टाची स्थापना या न्यायालयामध्ये व्हावी असं आमची एक प्रमुख मागणी राहणार आहे. तसेच या ठिकाणी ज्युनियर वकिलांची संख्या खूप जास्त आहे, त्यांना या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, प्रांत ऑफिस आहे, आता अप्पर जिल्हाधिकारी आहे, म्हणून या ठिकाणी आता आम्हाला श्रीरामपूरला सहकार कोर्टासाठी जावं लागतं. पण मेजॉरिटीने आम्ही ज्यावेळेस सहकार कोर्टात जातो श्रीरामपूरला, त्यावेळेस मेजॉरिटीनी राहता परिसरातले, शिर्डी परिसरातले, प्रवरा परिसरातले या ठिकाणी मेजॉरिटीनी कामं पतसंस्था, बँका, सहकारी कारखाने हे मेजॉरिटीनी श्रीरामपूर कोर्टात राहता परिसरात असतात. म्हणून राहत्याला एक सहकार न्यायालय होणं म्हणजे मुख्य मागणी आमची राहणार आहे इथून.
दरम्यान श्रीरामपूर येथील न्यायालयातील वकिलांवरील हल्ल्याचा राहाता बारच्या वतीने निषेध व्यक्त केलाय.
या ठिकाणी राहता वकील संघाची सन 2025-26 ही निवडणूक अतिशय खेळीमेळीत पार पडलेली असून त्यामध्ये आमचे संघाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव चौधरी यांची निवड झालेली असून उपाध्यक्ष हे खर्डे साहेब यांची निवड झालेली आहे. माजी सचिव म्हणून निवड झालेली आहे. महिला उपाध्यक्ष म्हणून कविता भालके यांची निवड झालेली आहे. सहसचिव म्हणून शरदजी तांबे आणि खजिनदार म्हणून सापटे यांची निवड झालेली आहे. तर या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की या ठिकाणी जिल्हा कोर्टाची स्थापना झाली, त्यामुळे ज्युनियरांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियरसाठी या ठिकाणी कायदेविषयक शिबिर या ठिकाणी किंवा लायब्ररी, कायदेविषयक शिबिर असे आम्ही कार्यक्रम घेणार आहोत त्या ठिकाणी. आणि जो वकिलांवर हल्ला होत आहे, जागोजागी आपण तशा बातम्या ऐकतो, वकिलांवर भ्याड हल्ले होत आहे, त्या बाबतीतही आम्ही सर्व जिल्ह्यातील वकील संघटनांशी संपर्क करून वकील संरक्षण कायद्याविषयी बी आम्ही त्या ठिकाणी कामगिरी करणार आहोत.
सन 2025-26च्या राहाता बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये मला राहाता वकील संघाच्या सदस्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी प्रथम त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या राहाता बारमध्ये साधारणतः ज्युनियर वकिलांची संख्या जास्त प्रमाणात आहे. मी प्रामाणिकपणे त्यांच्या हितासाठी काम करण्याचा प्रयत्न करेल. तसेच राहाता न्यायालयामध्ये विविध विषयांबद्दल न्याय जे लेक्चर असतील ते घेण्याचा प्रयत्न करेल आणि मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेल.
राहता बार असोसिएशनच्या वतीने माझी बिनविरोध निवड करून दिल्याबद्दल मी सगळ्या बारच्या वतीने अभिनंदन करते व महिलांसाठी जे काम करण्यासाठी मला आहे त्याच्याबरोबर संधी पण दिलेली आहे, त्याच्याबरोबर त्यांना आभार मानते.
सदर निवडणुकीचे कामकाज मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट CS Dhanawate, त्यांना सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट पंडित, ॲडव्होकेट नितीन विखे पाटील, ॲडव्होकेट दिनेश कारले यांनी बघितले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट DK Dhanawate यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अजित खर्डे यांनी केले. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, राहाता.